अ, तुमचे आता जे विरोधी पक्ष अ, विरोधी पक्षात आहेत, अ, विद्यमान आमदार आहेत, तुम्ही तिकडून अलिप्त झाला आहात. अ, सगळ्या कार्यकर्त्यांनी विरोध केला, पण दांडेगावकर साहेबांनी एक शब्द सुद्धा त्यांच्या विरोधात काढलेला नाहीये. असं म्हणतात मुनीर पटेल की हे दोघं एकच आहेत.
नाही.
अ, बैठक झालेली आहे, साहेबांनी निवडणूक लढवण्यासाठी वसमत विधानसभा होकार दिलेला आहे. तुम्ही तालुका अध्यक्षपदी तुमची नियुक्ती झालेली आहे, काय सांगा?
तिकडे समोर नको का? तिकडे बोललो असतो. तालुका अध्यक्षपदी आदरणीय आमचे नेते जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा जिल्हा अध्यक्ष दिलीपरावजी चव्हाण यांनी माझी आज वसमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम, दांडेगावकर साहेबांचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि तालुक्यामध्ये पक्ष संघटन वाढवण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये करूयात.
अ, तुमचे आता जे विरोधी पक्ष अ, विरोधी पक्षात आहेत, अ, विद्यमान आमदार आहेत, तुम्ही तिकडून अलिप्त झाला आहात. अ, सगळ्या कार्यकर्त्यांनी विरोध केला, पण दांडेगावकर साहेबांनी एक शब्द सुद्धा त्यांच्या विरोधात काढलेला नाहीये. असं म्हणतात मुनीर पटेल की हे दोघं एकच आहेत.
नाही, दांडेगावकर साहेब आपण अगोदरपासून पाहिला असेल, दांडेगावकर साहेबांची राजकारण करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यांनी आतापर्यंत त्यांच्या राजकारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कधीही कुणावर आरोप प्रत्यारोप केलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांनी कुणावर आरोप केला नाही केला याला काही अर्थ नाही. पण मी विधानसभेची निवडणूक लढवणार आहे हे त्यांनी आज या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास सुद्धा त्यांनी नकार दिलेला आहे.
अध्यक्षांनी जर कुठं काही एवढा रश होता, त्यामुळे जर आपल्या पत्रकार भाव बांधवांचं कुठं मन दुखलं दुखवलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. पण जर आपण सगळेजण पत्रकार या ठिकाणी होतात, जर त्यांनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलेलं आहे की मी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढवत आहे, तर मला असं वाटत नाही की पत्रकारांना यापेक्षा दुसरा काही संदेश देण्याची गरज आहे.
आता साहेबांनी बोलण्यास नकार दिला आहे, पण अशी चर्चा सुरू झाली आहे की तिकडून राष्ट्रवादीकडून, महायुतीकडून राजू नवघरे आणि इकडून शरदचंद्र जे पवार गटाकडून तुतारीकडून जयप्रकाश दांडेगावकर, म्हणजे तिसऱ्या उमेदवाराला रिंगणातच उतरू द्यायचं नाही असा प्लॅन आहे, असं चालू आहे.
नाही नाही, तशातला काही भाग नाही. आपण असं पाहिलं असेल की आज जरी ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची ही संवाद बैठक होती, आपण आज जर की पाहिलं असेल ही पक्षाची बैठक आहे, पण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन्हीचं त्या ठिकाणी हे आहे. त्यामुळं महायुती आहे. आजच लगेच्या लगे पत्रकारांना सगळ्याच गोष्टी स्पष्टपणे सांगता येणार नाहीत, पण साहेब या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत.
तुमच्या सोबत जे आधी होते ते म्हणतायत, सोशल मीडियावर टाकतायत की आता उत्साहातले लपलेले माणसं समोर येऊन आम्हाला टीका करत आहेत, आमच्यावर बोलतायत.
नाही नाही, कोणी काही जरी म्हटलं तरी आम्ही पक्षाचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत एवढं निश्चित. अगोदरही आम्हाला जयप्रकाश दांडेगावकर साहेबांचे कार्यकर्ते म्हणून ओळख होती आणि आजही आम्ही जयप्रकाश दांडेगावकर साहेबांसोबत एकनिष्ठ आहोत. बस.
नक्कीच आपण पाहू शकतो होते अं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष दौलत कुंभार, दिनेश कुलकर, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.